साहेब नमस्कार.
नमस्ते.
कुठून आलात आपण सर?
सर, माझं नाव सहदेव पंडित बनगर, तुगाव, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथून आलेलो आहे मी.
हं. बरं बरं. अं, कशासाठी आला होता सर तुम्ही?
अं, सर, मला शुगरचा त्रास होता.
बरं बरं, ह्यासाठी तुम्ही आला.
हां.
आमचे कोणते प्रोडक्ट आपण वापरले?
Antox T.
D and T.
D आणि टी.
बरं बरं. Antox D and T घेण्या अगोदर किती शुगर होती आपली?
दोनशे नव्याण्णव.
बरं.
त्याच्यानंतर दोनशे छप्पन्न घेतलेले आहे परत दुसऱ्या महिन्यात.
हं.
आणि प्रॉडक्ट वापरला मी मी चालू केलं आणि एक महिन्यामध्येच माझी शुगर ब्याऐंशी आणि एक एकशे एकोणीस झाले.
बरं. बरं बरं. म्हणजे एका म एका महिन्यात.
तो इथं इथं रिपोर्ट आणलेला आहे समोर सर.
हो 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 बघूया.
रिपोर्ट बघा तुम्ही.
हे रिपोर्ट आहे तुमचे जेवणा अगोदर एकशे एकोण चोप एकशे चोपन्न आणि जेवणानंतर दोनशे चौऱ्या शहात्तर आणि एका महिन्यानंतर आलेला अनुभव जेवणाच्या अगोदर ब्याऐंशी, जेवण झालं एकशे एकोणीस.
हां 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 हां.
हे चांगला रिझल्ट आलेला आहे साहेब. तर आता आपल्या गोळ्या चालू आहेत का?
गोळी एकही सध्या चालू नाही मला.
मग पूर्ण गोळ्या बंद आहेत?
पूर्ण गोळ्या बंद आहेत. मला शुगरचा कुठलाच त्रास जाणवत नाही. मला झोप लागत नव्हती.
बरं.
हे औषध घेतल्यापासून पंधरा दिवसात मला झोप लागायला चालू आहे. हातापायची जळजळ, पोट साफ होणे, लघवीचा त्रास पंधरा दिवसात पूर्ण कमी झालेला आहे.
हां. हां. बरं.
आणि डॉक्टर म्हणजे एक महिन्यात बघून अर्ध्या गोळ्या कमी केलं, दुसऱ्या महिन्यामध्ये पूर्ण माझ्या गोळ्या बंद केल्या पूर्ण.
बरं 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 बरं. म्हणजे पूर्ण आपल्या गोळ्या बंद झालेल्या आहेत.
हा, आता दीड महिन्याला कुठलीच गोळी शुगरसाठी मी खात नाही.
बरं. तर आपल्या संस्थेच्या अभियानाबद्दल तुम्ही समाधानी आहात?
शंभर टक्के समाधानी आहात.
बरं बरं. तुमच्या मित्र म्हण
आणि मी असंच जे पुढं काम असंच करणार आहे आणि माझ्यासारखे बरेच लोक त्रस्त आहेत.
हो हो. हां.
माझ्या तुबामध्ये असो किंवा उमरगा तालुक्यामध्ये प्रत्येक लोकाला मी त्यातून बाहेर करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे मी.
हां, चालेल चालेल चालेल. धन्यवाद साहेब.
ठीक आहे, नमस्ते.
नमस्ते.